नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून 2500 सर्व्हायकल कॅन्सर रोधक लस खरेदी करण्यात येणार असून पुणे महापालिकेच्या शाळेतील 8वी आणि 9वीच्या मुलींना ही लस दिली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात ही लस 9वीच्या मुलींना दिली जाणार असून महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून लस खरेदीसाठी नुकतीच निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. 2 वर्षांसाठी ही लस या माध्यमातून घेण्यात येणार आहे. लस खरेदी झाल्यानंतर पुणे महानगरपालिकेच्या शाळेतील इयत्ता 8वी आणि 9वी मधील मुलींचं लसीकरण करण्यात येणार आहे. सर्व्हायकल कॅन्सर हे प्रामुख्याने 2 प्रकारचे असतात. पहिला स्क्वॅमस सेल्स कार्सिनोमा, दुसरा म्हणजेच ॲडेनोकार्सिनोमा. HPV हा विषाणू शरीरात पसरल्यामुळे सर्व्हायकल कॅन्सरची समस्या दिसून येते. त्याशिवाय अनुवंशिकता हेही याचं प्रमुख कारण आहे. पाहूया सर्व्हायकल कॅन्सरची नेमकी लक्षणं काय आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून. सर्व्हायकल कॅन्सरची लक्षणं. मुळात हा गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग आहे. सुरुवातीला सर्व्हायकल कॅन्सरची कोणतीही लक्षणं दिसून येत नाहीत. अनियमित मासिक पाळी, वजन कमी होणं, वारंवार लघवीला होणं, छातीत जळजळ होणं किंवा जेवताना पोट भरल्यासारखं वाटणं, खूप थकवा जाणवणं, ओटीपोटात वेदना होणं किंवा सूज येणं, ताप येणं आणि सुस्त वाटणं, त्याचबरोबर मासिक पाळी दरम्यान जास्त रक्तस्राव होणं ही या आजाराची प्रमुख लक्षणं आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.